काळजी घ्या. तरुणांनो, सावध रहा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
दारू नको दूध प्या या संभाजी ब्रिगेडच्या उपक्रमास तरुणांची प्रचंड गर्दी. 31 डिसेंबर रोजी दारू पिणे ही जणू काही तरुणांमध्ये फॅशनच बनली आहे. पुढे जाऊन या तरुणांचं आयुष्य बर्बाद होतं. परिणामी कुटुंबाचं आणि देशाचं देखील नुकसान होतं. यामुळे आनंद काशीद यांच्या संकल्पनेतून मागील 3 वर्षापासून 31 डिसेंबर रोजी दारूच्या ऐवजी मोफत दुधाचा वाटप करून तरुणांना व्यसनमुक्त राहण्याचा संदेश संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून संभाजी ब्रिगेडची टीम आणि आनंद काशीद देत आहेत. यावर्षी 31 डिसेंबरचा दूध वाटपाचा कार्यक्रम सायंकाळी 6 वाजता परिक्षेत्रीय विभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांच्या शुभहस्ते व बार्शी शहर पोलीस निरीक्षक बालाजी कोकडे यांच्या उपस्थितीमध्ये श्री शिवाजी महाविद्यालयासमोरील प्रांगणासमोर सुरुवात करण्यात आली. यावेळी जालिंदर नालकुल साहेब यांनी संभाजी ब्रिगेडने जो हा उपक्रम राबवला आहे तो अतिशय सुंदर असून तरुणांना व्यसनापासून दूर ठेवण्याचं कार्य करत आहे. अशा प्रकारच्या उपक्रमास आमच्या शुभेच्छा तर आहेतच, परंतु इथून पुढच्या काळामध्ये अशा स्तुत्य उपक्रमामध्ये आम्हीही हिरारीने सहभागी होऊ, असं ते यावेळी म्हणाले. बार्शी पोलीस स्टेशनचे निरीक्षक बालाजी कोकडे यांनी तरुणांना आजच्या काळात दिशा देण्याचे काम जर संभाजीब्रिगेड करत असेल तर हे कार्य देशहिताचे आहे. अशा कार्याची दखल इथून पुढच्या काळामध्ये समाज नक्की घेतल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शहराध्यक्ष बालाजी डोईफोडे, विक्रम बापू घाईतिडक, रवींद्र मुठाळ, शोएब भाई सय्यद, इंजिनियर विनोद कुमार मिसाळ, दिगंबर रणखांब, सचिन शिंदे आदींनी परिश्रम घेतले. तरुणांनो सावध व्हा, दारू नको दूध प्या अशा घोषणांनी श्री शिवाजी महाविद्यालयाचा परिसर यावेळी दुमदुमून गेला होता. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
तरुणांनो, सावध रहा. तरुणांनो, सावध रहा.